नमस्कार, स्वागत आहे तुमचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण एकदम झणझणीत आणि नॉनव्हेजपेक्षाही भारी लागणारी अशी भाजी बनवलेली आहे आणि ती भाजी आहे आपली हादग्याच्या शेंगा. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागते ही भाजी. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करते, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. या अगोदर आपल्या चॅनलवर हादग्याच्या फुलांचा व्हिडिओ आहे, तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता ह्या कोवळ्या कोवळ्या एकदम मस्त अशा हादग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि आपण आता त्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला करणार आहोत. तर या मसाल्यामुळं या शेंगाच्या भाजीला जी आहे ना इतकी अप्रतिम चव येते. असा मसाला बनवून जर तुम्ही भाजी केली ना तर तुम्ही नॉनव्हेजलाही विसरून जाल अशी भाजी बनते. आता आपण कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे आणि त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा, 2 टोमॅटो पातळ पातळ केलेले, 7 ते 8 फक्त खोबऱ्याचे काप घातलेले आहेत आपण. एवढ्या मसाल्यामध्ये आपली भाजी जी आहे ना एकदम परफेक्ट बनते चवीला. आता आपण घातलेले आहे लसूण आणि अद्रक. आता हे सर्व साहित्य आपण 4 ते 5 मिनिटांपर्यंत व्यवस्थित परतून घेणार आहे. आपला कांदा थोडासा मऊ झाला पाहिजे आणि टोमॅटोसुद्धा थोडासा मऊ झाला पाहिजे. आपण थोडंसं मीठ पण घातलेलं आहे याला शिजण्यासाठी, म्हणजे हे पटकन शिजलं जातं. आता आपण याच्यामध्ये घातलेले आहे कोथिंबीर आणि आपल्याला कोथिंबीरसुद्धा ह्या तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची. आणखीन एक आपण सिक्रेट टाकणार आहोत, ते म्हणजे कोथिंबीरीच्या काड्या. आणि खरा स्वाद तर ह्या कोथिंबीरीच्या काड्यामध्ये असतो. या कोथिंबीरीच्या काड्या आपण अशा भाजीची ग्रेव्ही बनताना जर वापरल्या ना तर भाजीची चव तुमच्या 10 पट वाढल्याशिवाय राहणार नाही. तर आता आपण एक चमचाभर जिरे घातलेले आहेत आणि ही कोथिंबीर हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. हे साहित्य थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं आपल्याला. तर आता आपण हे व्यवस्थित पेस्ट करून घेणार आहे. आणि आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि आता आपण घालणार आहोत भाजीला फोडणी. तर आता फोडणीमध्ये आपण दालचिनी, लवंग, मिरे घातले तरीही चालतं आणि नाही घातले तरीही चालतं. तर आता आपण हा मसाला वाटून घेतलेला तो फोडणीमध्ये घातलेला आहे. त्याला मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. तर आता आपला मसाला परतत आहे आणि आता त्याला तेल पण सुटायला लागलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने ग्रेव्ही तयार करून जर ही भाजी बनवली ना, तुमची भाजी तुमच्या रेग्युलरच्या भाजीपेक्षा 10 पट जास्त चवीला छान लागणार आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे. नंतर आपण 1 चमचा लाल तिखट आपलं रेग्युलरचं आणि 1 चमचा आपला घरगुती काळा मसाला घातलेला आहे. नंतर 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड आणि गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. तर हे सर्व मसाले घालून आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. आता ह्या मसाल्यांना सुद्धा व्यवस्थित तेल सुटलं पाहिजे.
या मसाल्यासोबतच आपण ते मसाले करपू नये म्हणून 2 चमचे पाणी घातलं होतं आणि आता घातलेलं आहे पाव चमचा हळद. तर आता आपले मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहेत ह्या आपण मगाशी कट करून ठेवलेल्या शेंगा आणि 1 चमचाभर मीठ पण घातलेलं आहे आपण ह्या फोडणीमध्ये. तर आता ह्या शेंगा घालून आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. आणि आता आपण बाजूला दुसऱ्या गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं आहे. तुम्ही जेव्हाही तेव्हा रस्सा भाजी बनवता ना तर तेव्हा भाजीला शक्यतोवर होईल तेवढं गरम उकळतं पाणी टाकायचं, म्हणजे भाजीला आहे ना चव खूपच छान येते. तर आता आपण हे शेंगा फोडणीमध्ये छान परतून घेत आहे, म्हणजे शेंगाला सुद्धा एक छान चव येते. आता आपल्या शेंगा व्यवस्थित परतून झालेल्या आहेत फोडणीमध्ये, मसालेसुद्धा व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आवश्यकतेनुसार पाणी. आपण 3 ते 4 व्यक्तींसाठी आपण 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला ही भाजी अशीच 8 ते 10 मिनिटांपर्यंत शिजू द्यायची, कारण शेंगा कधी कधी थोड्याशा जर निबर असतील तर शिजण्यासाठी वेळ जास्त लागतो आणि जर कोवळे असतील तर पटकन शिजतात. तर 10 ते 12 मिनिटसुद्धा लागू शकतात. आता भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि आपली भाजी आता शिजत आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करते, तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. आता तुम्ही भाजीची ग्रेव्ही पाहत आहात, भाजीचा कलर, भाजीचं टेक्स्चर कसं आलेलं आहे. आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे जवळपास. तुम्हाला भाजीचा कलर दिसत आहे बघा किती छान दिसत आहे. तर आज आपली ही हादग्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही पण आता तुम्हाला मार्केटमध्ये ही हादग्याची शेंगा दिसल्या ना तर नक्की आणा आणि या पद्धतीने भाजी बनवून पहा आणि तुमची भाजी कशी झाली हे मला पण कमेंट करून सांगा. तर आता भेटूया आपण अशाच एका नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.